काही भलं व्हावं हा मुख्य त्यातला दृष्टिकोन आहे आणि मला असं वाटतं की जरांगे पाटलांचं सुद्धा याच उद्देशाने हा लढा त्यांनी उभा केलेला आहे जरांगे पाटलांच्या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगेल की या लढ्याच्या बाबतीत जरांगे पाटील हे त्यांचा जर पूर्व इतिहास आपण जर बघितला तर हा सतत त्यांच्या कदाचित त्या जीवनाचा ध्येय म्हणूया आपण किंवा त्यांच्या जीवनात एक त्यांचं सातत्याचं त्यांचा प्रयत्न म्हणूया की मराठा समाजाला आरक्षण मिळून द्यावं या दृष्टिकोनातून ते आज त्या ठिकाणी काम करतायत असं नाही त्यांची एक शिवबा नावाची संघटना आहे की त्या शिवबा संघटनेच्या माध्यमातून ते मागच्या अनेक वर्षांपासून ते काम करत आहेत आणि मला हे सांगितलं पाहिजे की सगळ्यात महत्त्वाचं मी स्वतः ज्यावेळी पालकमंत्री होतो जालना आणि मी ज्यावेळी सरकारमध्ये होतो ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेब माननीय मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी कदाचित त्यांचा सगळ्यात जास्त मोठं आंदोलन आणि जगात जास्त मोठं आ उपोषण त्यांनी त्या काळात केलेलं होतं मला सांगितलं पाहिजे साष्ट पिंपळगाव असो त्यांनी एकशे पाच दिवस उपोषण केलं एकशे पाच दिवस मी पालकमंत्री होतो त्यावेळी आणि या उपोषणामध्ये साखळी उपोषण काही होतं काय अमरण उपोषण टाईप पण सगळा विषय होता, होता। त्यानंतर परत त्यांच्या त्यावेळीच्या मागण्या होत्या की नाही नाही आमचं ते म हौतात्म्य पत्कारलेल्या मुलांना सरकारने कबूल केलं दहा लाख रुपये द्यायचे तुम्ही दिले नाहीत त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की यांना नोकऱ्या देण्याचं मान्य केलं होतं दिल्या नाहीत किंवा सार सारथीच्या संदर्भातला विषय होता आणि आरक्षणाच्या संदर्भातला विषय होता हे सगळे विषय त्यांचे होते मग त्यावेळी अशोक चव्हाण साहेब ह्या समितीचे अध्यक्ष होते त्यांना घेऊन या पालकमंत्री असताना एकशे एकशे पाच दिवस एका एका उपोषणाचं मी सांगतो त्यांचं एका एका आंदोलनाचं आणि त्यामुळे त्यांना मी तिथं घेऊन गेलो मग त्यांचं समाधान नाही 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 मग मला मुख्यमंत्र्यांना भेटून मला हे सगळे पैसे कधी मिळणार ते बघा त्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांना मी विनंती केली की बाबा तुम्ही यांना वेळ द्या आणि यांचं ऐकून घेऊन जे काही प्रश्न असतील ते सोडवा कारण ते समाजाच्या दृष्टिकोनातूनचे आहेत त्यामुळं तेही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना वर्षावर वेळ दिला आणि ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले आता मला हे म्हणायचं की या सगळ्या संदर्भांनी त्यांचा हा लढा चालू होता हे फक्त मला सांगायचं आहे आणि त्यामुळं मी पालकमंत्री असतानासुद्धा जर मोठे मोठे म्हणजे तेवढ्यांनी नाही थांबलं त्याच्यानंतर भांबेरी नावाचं माझ्या मतदारसंघातलं गाव आहे त्या गावात बराच मोठ्या कार्यकाळ लढा राहिला त्याच्यानंतर शहागड नावाच्या गावामध्ये आम्ही नदीतून उडी मारू अशा पद्धतीचं आंदोलनही त्यांनी केलं त्यानंतर वडीकाळ्या नावाचं गाव आहे तिथेही आंदोलन झाले मी हे मुद्दाम या ठिकाणी सांगतो की बाबा मी पालकमंत्री असताना जर हे आंदोलन झाले तर याचा अर्थ एवढाच सांगायचा की जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी नेहमी अग्रसर असतात आहेत आणि होते त्यामुळे याबाबतीत कोण सत्तेत ते कोण नाही आहे हा अजिबात त्यात मागचा भ त्याचा विषय नसतो हे मला फार स्पष्टपणे सांगायचं आहे ते बाबतीत ध्येय घेऊन त्या ठिकाणी ते काम करत आहेत आणि त्यामुळे आता आम्ही विरोधात आहोत म्हणून आत्ता आंदोलन आहे का तर हे अजिबात तसा विषय नाही त्यामुळे हे फार त्यातून आपल्याला बरंच स्पष्टता त्यामध्ये येते मग राहायला प्रश्न की जे आंदोलन करतायत साधारण जरांगे पाटील साहेब तर त्या पाटलांनी सुद्धा मला वाटतं नेहमी वेळोवेळी सांगितलं की त्यांचा कुठल्या पक्षाशी संबंध नाही ते मराठा आरक्षणासाठी बांधील आहेत त्यांचं ध्येय तेवढंच आहे आणि ते मिळावं ह्यासाठी ते प्रयत्न करत आहेत त्यामुळं आता राहिला प्रश्न त्यांच्या या प्रयत्नाच्या अनुषंगाने ज्या ज्यावेळी काही तुमचे त्यांचे मोठे मोर्चे झाले असतील काही असेल तर त्या बाबतीत मला तुम्ही एक सांगा माझा स्पष्ट प्रश्न आहे की माझ्या भागात जर तो आंदोलन पाच दहा किलोमीटरवर पाच सात किलोमीटरवर जे अंतरवाली सराटी गाव आहे त्या ठिकाणी होतं आहे आणि मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी आहे त्या ठिकाणी लाखो लोक जर कुठल्या सभेसाठी जमा होणार असतील तर, तर एक माणुसकी नावाचा धर्म ऐका नाही की ज्या माणुसकी धर्माच्या माध्यमातून कुणीही तहानलेला पाणी द्या बाबा काही असेल तर कुणी भुकेला असेल तर एक स्टॉल ठेवा आणि तिथे काही पोहे वगैरे ठेवा या पे व्यतिरिक्त मला नाही वाटत की आपण काही जास्त काही हे करू शकतो तर या सगळ्या गोष्टी माणुसकीच्या नात्याने आपण करतोच तर तो मला वाटतं ह्या गोष्टी काय केल्या शिष्टमंडळ ज्या ज्यावेळी म्हणजे मला असं म्हणायचं की मनोज पाटील जरांगींच्या बाबतीत संपर्कात आम्ही लोक नाहीच आहेत सगळं संपर्कात आहे ते सरकार संपर्कात सरकार आम्ही म्हणून संपर्कात नाहीत सरकारच त्यांच्याशी चर्चा करतं सरकारच त्यांच्याशी वेगवेगळ्या वेग पद्धतीनं ज्या काही शिष्टमंडळांच्या माध्यमातून भेटतात भेटी देतात आम्ही शिष्टमंडळांबरोबर आमदार लोकल आमदार म्हणून जाणं मला वाटतं हे माझं कर्तव्य जबाबदारीचा भाग आहे समाज बांधव ज्यावेळी तिथं जातात त्यावेळी ते त्यांच्या बाबतीत काही छोटी मोठी अशा पद्धतीचं पाणी देणं काही एखादा नाश्ता त्या ठिकाणी एखादा स्टॉल उभा करणं हा समाज बांधवाप्रती आपला असलेलं एक प्रेम या दृष्टिकोनातून आणि आपुलकी या दृष्टिकोनातून करणं साहजिक आहे आणि मी तुम्हाला हेही सांगेन की कुठल्याही समाजाचं ज्यावेळी कुठला मोर्चा झाला त्यावेळी मी सगळ्या समाजाच्यासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आमच्या जालन्यामध्ये एक मोठा धनगर समाजाचा मोर्चा झाला आज तुम्ही धनगर समाजाच्या सगळ्या लोकांना विचारा शंभर टक्के लोकांना मी त्या ठिकाणी स्टॉल्स ठेवले होते कुठून कुठून लोक येणार आहेत त्यांच्यासाठी स्टॉल ठेवला होता त्यांना एस टीमध्ये आरक्षण पाहिजे होतं मोर्चे आंदोलनं जे होतात त्यावेळी आपण माणूसकी विसरायची नसते हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे परंतु मला एकच सांगायचं की राजेश टोपेंना जे काही आपला आमचा मतदारसंघ ओळखतो जिल्हा ओळखतो मराठवाडा ओळखतो महाराष्ट्र कोविडमध्ये आणि अनेक वर्ष मंत्रिमंडळात राहिल्याने ओळखतो आमचा काय त्या ठिकाणचा स्वभाव आहे किंवा आमचा डी एन ए काय आहे तो सर्व समाजाला घेऊन काम करणं आणि सर्वधर्म समभाव मांडणं हाच आमचा डी एन ए आहे आज मी ज्या पक्षामध्ये आहे तोसुद्धा डी एन ए काय सांगतो किंवा तोसुद्धा पक्ष काय सांगतो तर छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी काम करायला सांगतो त्यामुळे आम्ही सगळ्यांना घेऊन काम करणारे लोक तर आम्ही असं कुठलेही जातीवादी धर्मवादी असल्या प्रकारचा विषय आम्ही कधी करत नाही पण एक जरूर आहे की मराठा समाजाच्या गोरगरीब मुलांना न्याय मिळावा किंवा त्यांना त्यांचं त्या ते ठिकाणी त्यांचं भवितव्य चांगलं व्हावं गरीब मराठा समाजाचं त्या दृष्टिकोनातून जर का कुणाची काही योग्य आंदोलन असेल तर त्याला सर्वपक्षीय पाठिंबा त्या ठिकाणी सगळ्यांचाच आहे मराठा आरक्षणासाठी मला वाटतं की हाच सगळा विषय आहे त्यामुळं आज जे काही संशय व्यक्त करण्यात आला किंवा काही काही वर वरच्या स्तरावर मला वाटतं खालच्या ह्याच्यात तर कोणी काही नाव घेतलेलं नव्हतं मग वरच्या ह्याच्यावर घेतलं जरी असेल तरी मला एवढं म्हणायचं की संपूर्ण आरोप किंवा संशय हे धादांत खोटे आहेत ह्याबद्दल मी सांगेल की कुठले सगळे बिनबुडाच्या आरोप आहेत किंवा कुठलाही त्याच्यामध्ये सत्यता नाही मला असं वाटतं की हा जो लढा आहे तो एका एका उदात्त हेतूसाठी आहे आणि त्यामुळं त्याला डायवर्ट करण्याचं काम त्याच्यात राजकीय काही ह्या गोष्टी होण्याचं काम होऊ नये एवढीच माझी यामागची स्पष्ट भूमिका आहे

की ज्या अर्थी मी आता फार स्पष्टीकरण दिलं की माझ्यावरचे कुठलेही आरोप हे म्हणजे हे जे काही त्यांनी सांगितलेलं असेल तर या बाबतीत कुठलीच सत्यता नाही मी पुन्हा सांगेल एकच की राजेश टोपेंना जे ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी असा दंगल घडवणारा माणूस आहे का मी कधी दगडफेक करणारा व्यक्ती आहे का किंवा दगडफेकीला प्रोत्साहन देणारा व्यक्ती आहे का असंही नाही या बाबतीतलं कुठलाही विषय तसला काही नाहीच आहे त्याच्यात सत्यता नाहीच आहे आणि बेसिकली मला हे म्हणायचं आहे की जी काही आता एस आय टी खरं तर अशा प्रश्नांवर एस आय टी नेमायला हवी का हाही प्रश्नचिन्ह आहे पण जी काही नेमली असेल तर माझं एवढ्याच बाबतीत एकच म्हणणं आहे की त्यातले दूध का दूध पाणी का पाणी होतंच मला एक माहिती आहे की मी उलट असं म्हणणारा व्यक्ती आहे की अरे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आम्ही पण सामोरं गेलो आहे दोन दोन वर्ष सामोरं गेलो आहे संयमानी आणि सबुरीनी घ्यावं असं सांगण्याचं काम मी त्यावेळीसुद्धा पोलीस प्रशासनाला आणि प्रा कलेक्टर्सला त्यांना सगळ्यांना केलं की बाबा साबुरीनं घ्यावं असं एवढंच सांगितलं मी तिथे कुठलंही ज्यावेळी लाठीचार्ज झाला त्याच्यानंतर मी जरूर तिथे गेलो पण कुणासाठी गेलो ज्यांना लागलं होतं त्यांना दवाखान्यात लवकर शिफ्ट करावा म्हणून गेलो कुणाला त्या ठिकाणी कॉट्स मिळत नव्हते तर छत्रपती संभाजीनगरला दवाखाना मिळून द्यावा यासाठी तिथून पेशंट्स जाऊ द्या यासाठी गेलो आणि जे लोग का पड़ा या व, या लोक भयभीत होऊन काही उसाहांमध्ये इकडे तिकडे पळाले होते बा त्यांनाही सांगितलं की आता काळजी नाही तुम्ही सगळे यावं या सगळ्या म्हणजे ज्याला मी म्हणतो की आपण तिथले लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून गेलो ज्यांना लागलं आहे त्यांच्या काळजीच्या दृष्टिकोनातून बाकी माझा तिथं कुठ जाण्याचा कुठलाही हेतूच नाही आहे एवढाच हेतू होता आणि बाकीचा दुसरा कुठलाही हेतू नसताना काहीतरी संशय निर्माण करणं मला वाटतं की मला या निमित्ताने सगळे ओळखतात आणि मी तर मी तर असं म्हणेल की निश्चित प्रकारे या सगळ्या गोष्टींच्या चौकशा ज्या होत आहेत होऊ दे माझा काही प्रॉब्लेम नाही आहे ह्या व्हाव्यात आणि ज्या काही दूध का दूध पाणी का पाणी ते व्हावे त्यात त्या अडचणीचा विषय प्रश्नच नाही मला काही प्रॉब्लेमच नाही मी तिथं सांगतो काय की मला माझा काही म्हणजे मी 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 तुम्हाला सांगतो की माझ्या मनातला जे माझे काम करण्याची जी पद्धत आहे ती जनतेला माहिती आहे आणि मी नेहमी सगळ्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे मी अशा पद्धतीनं ध्रुवीकरण करणं किंवा अशा पद्धतीनं अरे आम्ही मुंगी मारली नाही अशा पद्धतीनं ना एवढे संवेदनशील लोक आहोत आम्ही आम्हाला जे ओळखतात लोक तर अशा पद्धतीनं असल्या प्रवृत्त्या आमच्यात नाही आहेत आणि आम्ही ते कधी करत नाही आहेत ती त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम्स असतील ते चौकशीत बाहेर येतील पण माझा कुठलाही संबंध नाही मी त्यावेळी आपले प्रेस मीडियाचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोकं त्यावेळी तिथे असायचे ट्वेंटी फोर बाय सेवन तिथं असायचे ते, ते, ते सुद्धा त्यांनाही माहिती आहे की आमच्या जर कारखान्यावर कोणी तिथून पाच किलोमीटरवर कारखाना आहे तिथे त्या छोट्या गावामध्ये कदाचित कोणाला राहायला नसेल तर लोक तिथे आसरा घेण्यासाठी कधी कधी आपले मीडियाचे लोकसुद्धा तिथं जाऊन रूममध्ये थांबायचे किंवा काही छोट्या मोठ्या पद्धतीनं काही गरज असते तर थांबायचे या पद्धतीचं होतं माननीय मुख्यमंत्री ज्यावेळी त्यांना भेटायला आले त्यावेळी हेलिपॅडसुद्धा मुख्य कार्य आपल्या ह्याच्यावर होतं कुठे कारखान्याच्या हेलिपॅडवर उतरले तर मग आता असं म्हणायचं का की हेलिपॅडवर उतरले म्हणजे काही वेगळं आहे असा काहीच विषय नाही की आपण एक सार्वजनिक सहकारी कारखाना आहे आणि तो सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला योग्य समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि आपण आंदोलनाला असं कुठेतरी हिंसक वळण लागावं किंवा अशा विचाराच्या आपण कधी नाहीच आहेत आणि कधी नव्हतोसुद्धा विरोधी पक्षात पक्ष मला असं म्हणायचं की अशा पद्धतीनं किंवा कुठंतरी काही राजकारण म्हणून अशा गोष्टी करू नयेत म्हणजे मला म्हणायचं की या गोष्टी राजकारण म्हणून कुठेतरी खोट्या नाट्या गोष्टी करणं हे मला वाटतं कुठेही तथ्य नसतं अनेक लोक जे बोलत आहेत ते सुद्धा कुठलीही माहिती नसताना बोलत आहेत आज तिथे जे लोक असतात मला हे म्हणायचं की तिथे सर्वपक्षीय लोक असतात असा काही विषय नसतो तिथे भाजपचेही लोक असतात तिथं शिवसेना शिंदे गटाचेही लोक असतात तिथे अजितदादा गटाचेही लोक असतात तिथे राष्ट्रवादीचेही लोक असतात लोक तिथे समाज म्हणून जातात तिथे कोणी असे एखाद्या पक्ष म्हणून जात नाहीत आणि त्यामुळे त्यांनी पण वारंवार सांगितलेलं आहे की मी कुठल्याही पक्षाचा नाही मी समाजासाठी लढतो सर्व रेकॉर्ड निश्चित लक्षात आणून द्यावं माझा काहीही विषय नाही मी एवढंच म्हणतो ना जर मी वन पर्सेंट जरी कुठल्याही अशा काही दोषात असेल की जिथं काही म्हणजे ज्याला प्रक्षोभक काहीतरी गोष्टी केली जरूर मराठा समाजाला मुलांना आणि त्यांच्या भवितव्यासाठी आरक्षण मिळावं यासाठी सर्वच लोक एकत्र आहेत त्यात मी पण आहे मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे का हो मिळायलाच पाहिजे पण याचा अर्थ असा नाही की आम्ही त्याला वेगळ्या पद्धतीनं कुठल्या हिंसक वळण लागावं किंवा अशा पद्धतीनं काही करावं अशा कुठल्याही गोष्टी आम्ही केलेल्या नाहीत करणार नाहीत आणि मी तुम्हाला शंभर टक्के विश्वासाने सांगतो की मी जर एक टक्का जरी दोषी असेल तरी महाराष्ट्राच्या जनतेने काही शिक्षा दिली तरी मी तुम्ही भोगायला तयार राहील आणि मीसुद्धा माझा राजकारणाचा शंभर टक्के काय म्हणायचं त्याला संन्यास घेईल जर मी एक टक्का जरी दोषी असेल तर नव्यानंचाच ना विषय नाही सांगत एक टक्का जरी दोषी अस

पोहा वगैरह कुछ एक स्टॉल लगाना है उसके हद तक है जो मुझे लगता है पूरे महाराष्ट्र में सभी जगह पे निश्चित तौर पर लोग एक एक इंसानियत के माध्यम से निश्चित तौर पर लोग करते हैं लेकिन मैं एक दावे के साथ कहता हूँ कि जो भी आरोप है बिल्कुल उसमें सफ़ेद झूठ है उसमें कोई भी सच्चाई नहीं है उसमें कोई भी आ, मैं ये बोलना चाहता हूँ कि कोई भी उसमें पुरावा या उसमें कोई भी आ, सबूत नहीं है ये मैं बहुत साफ तरीके से करना चाहता हूँ और इसीलिए जरांगे जी जरांगे पाटिल जी का जो भी आंदोलन है ये आज का नहीं है निश्चित तौर पर कई सालों से वो आंदोलन कर रहे हैं मराठा समाज के लिए आंदोलन कर, कर रहे हैं और मराठा समाज के जो भी नई पीढ़ी आ रही है उनके भवितव्य के लिए उनके उनको न्याय दिलाने के लिए उनका यह आंदोलन है और मराठा समाज का इन जनरल उसके पीछे निश्चित तौर पर उसके उसके पीछे पाठिंबा है उनकी उसकी साथ है लेकिन इसका मतलब ये नहीं है कि कोई गलत तरीके से यह आंदोलन किया जाए इसके लिए कोई भी आ, उसको निश्चित तौर पर साथ नहीं दिया जाता है यही मैं साफ तौर पर कहना चाहता हूँ एक जो बात सामने आई कि जब उन पर लाठी चार्ज किया गया उसके बाद चले गए उसको फिर से घर से बाहर लाने का काम आपको उन्होंने किया उद्धव ठाकरे ने किया, किया शरद पवार, पवार ने किया रोहित पवार ने शरद पवार जी का कोई संबंध नहीं उद्धव ठाकरे का कोई संबंध नहीं रोहित पवार जी का कोई संबंध नहीं राजेश टोपे का कोई संबंध नहीं किसी का कोई संबंध नहीं है ये मराठा आंदोलन के ऊपर जो भी लाठीचार्ज हुआ था तो उसमें मैंने जो भी कार्य किया है वहाँ पर जिनको बुलेट्स लगी जो छर्रे की बुलेट होती है उसकी जो बुलेट लगी उनको इमीजिएटली अस्पताल में शरीक कराना उनके लिए कोई गाड़ी का इस्तेमाल करके उनको भेजना ये काम जरूर हमने किया वो तो निश्चित तौर पर करना उस समय की मांग भी थी और मुझे लगता है कि सब लोगों को एक तरीके से एक धीरज देना ये काम हमने उस मौके पर किया है उसके अलावा बाकी दूसरा कोई समय नहीं एस आई टी जो भी इसमें अभी ये सामाजिक आंदोलन है लेकिन एस आई टी हुई है तो एस आई टी का जो भी मुद्दे रहेंगे निश्चित तौर पर मुझे लगता है दूध का दूध पानी का पानी उसमें दिखाई देगा और निश्चित तौर पर उसमें कोई डरने वाली बात ही नहीं जिसको जिसका कोई कर नहीं है उसको डर किस उस बात का है तो हमने कुछ किया ही नहीं है तो उसमें डरने की भी तो कोई बात तो नहीं है। तर राजेश टोपे उत्तर दिल्ला है सत्ताधारी जो आरोप के लिए तो दिशाभूल करने का प्रयत्न है और जरंगे सन्दर्भ में आरोप फेटाणू लगे दोषी आरोप सन्यास घे राजण एबीपी माझा मासा उघडा डोळे बघा नीट